नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Vinayak Dalvi Vlogs. कसे आहे सर्व? बरे असतील. तर मी आज आलो उत्सवी आर्ट्समध्ये. इथे फुट्ट्यांचे गणपती बाप्पांचे डेकोरेशन भेटतात, ते पण 1 फुटापासून 21 फुटांच्या मूर्तीपर्यंत. तर चला आतमध्ये जाऊन आपण ते डेकोरेशनचे हे बघूया आणि तुम्हाला पण दाखवतो मी. आता आपण यांच्या गेटवर आलो आहे. हे यांचं लोकेशन आहे ना, आपल्या मुंबईचा राजा बसतो ना, त्या गल्लीमधून मुंबईचा राजा बसतो आणि तुम्हाला इथे फक्त राईट मारून आतमध्ये यायचं आणि इथे तुम्हाला आपल्याला उत्सवी आर्ट्स दिसेल. इथे बघा, सर्व सेलिब्रिटी पण येऊन गेले. आतमध्ये जाऊया आता. हे बघू शकता, ऑस्ट्रेलियाच्या राजाचं डेकोरेशन आहे. हे बघा, इथे पण एक आहे. 2 ते 2.5 फुटाच्या मूर्तीपर्यंत असेल मला वाटतंय. हे बघू शकता, 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी हे जे प्राईस पण लिहिले इथे. हा बघू शकता, 1490ला आहे. हा एक बघू शकता, मला वाटते 3 फुटाच्या गणपतीसाठी असेल. याची प्राईज आहे 3800ची. दादा, किती फुटाच्या मूर्तीला आहे?
हा 3 रुपयाला पण होईल.
हे बघा, 3 फुटाच्या मूर्तीसाठी एकदम बेस्ट आहे आणि खूप भारी वाटते बघा, लायटिंग सकट आहे एकदम.
पाट आणि हे असतं ना त्याच्यावर.
हा, ओके. तुम्ही हे बघा, उत्सवी आर्ट्सचा यांचा .com पण आहे आणि इथे नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही बुक करू शकता जर तुम्हाला पाहिजे तर. बघा, इथे आपल्या राजांच्या किल्ल्यांचं पण डेकोरेशन दिलं आहे. खूप भारी आहे बघा. याची प्राईज आहे 6650ची. आपण 2 फुटा 3 फुटाच्या मूर्तीसाठी एकदम बेस्ट आहे. हे बघू शकता, कोकणचा मकर दिलाय.
चौरंगी.
तर तुम्ही लहान मूर्तीसाठी पण इथे मकर दिले आणि याची प्राईज आहे 990ची. 1 फुटाचा बाप्पा आरामसे बसू शकतात. हे बघा, इथे श्रीरामाचं मंदिर दिलं आहे मकरमध्ये. हा पण खूप भारी आहे. हे बघा, आतून पण खूप भारी आहे एकदम. आणि याची प्राईज आहे 6300ची आहे आणि एक खाली 6900चा पण आहे. म्हणजे ते साईजवरून तुम्हाला इथे प्राईज भेटेल आणि खूप भारी डेकोरेशन आहे. हे बघू शकता, सिद्धिविनायक जयपूर प्लेचा हा दिला आहे. खूप भारी एकदम मोठा डेकोरेशन. 4 ते 5 फुटाच्या मूर्तीला एकदम बेस्ट आहे.
आपण एक बघू शकता, हे बघा, आपण एक खूप भारी आहे.
2.5 3.
2.5 ते 3 फुटाच्या मूर्तीला बेस्ट एकदम.
8,500.
हे बघू शकता मित्रांनो, सगळ्या बिग मक्कर आहे हा, एकदम खूप मोठा मक्कर आहे हा एकदम बघू शकतात एकदम. कमसे कम मला वाटते 5 ते 6 फुटाच्या मूर्तीला एकदम बेस्ट आहे हा. सेम त्यासारखा हा पण खूप मोठा आहे. मक्कर खूप भारी बनवले आणि हे सर्व इको फ्रेंडली आहे, म्हणजे फुट्ट्यांपासून बनवलेले मक्कर आहे. हे बघू शकता, इथे रामाच्या मंदिरमध्ये पण दिलाय मोठ्यामध्ये मक्कर एकदम. बघा, हा पण एक बघू शकता, खूप मोठा आहे. मला वाटते 5 फुटाच्या मूर्तीला एकदम बेस्ट आहे. आणि जी प्राईज आपण बघूया, प्राईज इथं अजून लिहिली नाही. बघा, इथं आपल्या महाराजांचा किल्ला बनवला आहे खूप मोठा. म्हणजे जर तुमचे 4 ते 5 फुटाची मूर्ती असेल मंडळाची तर हा सर्वात बेस्ट आहे तुमच्यासाठी. यावर्षी जर तुम्ही महाराजांचा थीम करणार असेल तर हा मक्कर एकदम बेस्ट आहे. बघा, खूप भारी बनवला आहे. बघू शकता, जर तुम्हाला डेकोरेशनमध्ये जंगल थीम करायची तर हा सर्वात बेस्ट मक्कर आहे. 6,000 4,600ची याची प्राईज आहे आणि खूप भारी आहे हा. आणि जर तुम्हाला झोला टाईपमध्ये पाहिजे तर हा बेस्ट आहे एकदम.
आणि तसेच आता बघा मूर्ती मुक्तासाठी बघा, हे पण आहे. म्हणजे तुम्ही जर
मोठ्यामध्ये झोला दिला आहे.
तर मग काय करा, मधला जो सिद्धिविनायक आहे ना, 2 फूट आहे ना, म्हणून सिद्धिविनायक घ्या, मध्ये त्याला या टाईपमध्ये करा, म्हणजे ॲडिशनल करा. तुम्ही ना बेसिक ॲडिशनल करू शकता.
आणि जर मित्रांनो तुम्हाला डेकोरेशनला असे उंदीर मामा व हत्ती हे सर्व जर पाहिजे असेल ते पण इथे भेटतील आणि त्यांचे प्राईस पण लिहिले. हे उंदीर मामा 20 रुपयाचे, हे 90 रुपयाचे, हे 30 रुपयाचे, हे हत्ती पण 30 रुपयाचे, ते 80 रुपयाचे उंदीर मामा आहे. हे पाठचा बॅकग्राऊंड 200 रुपयाचा आहे, हा 100 रुपयाचा आहे. हे सर्व पण तुम्हाला इथे भेटतील, तर तुम्ही इथे नक्की एकदा विजिट करा. खूप भारी इथे मक्कर.
तुम्ही बघितलं असेल, आता मी जाऊन आलो उत्सवी आर्ट्समधून. म्हणजे तिथे मक्कर आहे ना सर्व इको फ्रेंडली भेटतं आणि सर्व फुट्यांपासून बनलेले मक्कर आहे. तर तुमच्या घरचा गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे नक्की या उत्सवी आर्ट्समध्ये. आणि इथे तुम्हाला आहे ना खूप भारी भारी डेकोरेशन भेटतील. तर हे जे अजून डिटेल मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण देतो. तर तुम्ही नक्की या आणि एकदा व्हिजिट करून फक्त बघा, मग तुम्हाला पण वाटेल हा बाबा खूप भारी आहे, आपण घेऊ शकतो इथे येऊन. जर तुम्हाला आपला चॅनल आवडला असेल तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.